AWAZ कसमादेचा. Malegaon शहरात गुन्हेगारीनं पुन्हा एकदा डोके वर काढलंय. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या नानावटी पेट्रोल पंपाजवळ काल दिनांक 31 जुलै रात्रीच्या सुमारास एका युवकाचा तीन अज्ञात हल्लेखोरांनी निर्घृण खून केला आहे. नितीन अर्जुन निकम, वयवर्ष अंदाजे 30 असं खून झालेल्या युवकाचं नाव असून तो मालेगाव महापालिकेत कंत्राटी पद्धतीनं कार्यरत होता. या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. नितीन निकम हा नानावटी पेट्रोल पंपाजवळ उभा असताना तिघे जण दुचाकीवरून आले आणि त्यांनी त्याच्यावर धारदार शस्त्र, लाकडी दांडके आणि दगडांनी हल्ला चढवला. हल्लेखोरांनी त्याच्या चेहऱ्यावर दगड घालून त्याला ठार केलं. ही संपूर्ण घटना तेथील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपासाला वेग दिला आहे. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. दरम्यान हल्ल्याचं नेमकं कारण काय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांकडून तपास सुरू आहे. गेल्याच आठवड्यात मालेगावात गोळीबाराची घटना घडली होती. त्यानंतर आता धारदार शस्त्रांचा वापर करून एका युवकाचा खून झाल्यामुळं शहरात गुन्हेगारीचा आलेख वाढत असल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित होऊ लागलेत.